तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी मित्र या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि मित्रांनो, आजच्या आपल्या व्हिडिओचा विषय आहे का बऱ्याचशा शेतकरी मित्रांचे फोन येतात, सेकंड नांगर आहे का, सेकंड नांगर आहे का? तर मित्रांनो, माझ्याकडे भरपूर नांगर येतात आणि आपण सगळ्यात महत्त्वाचं कस्टमरसाठी एक्सचेंज ऑफर देतो. तर आपण त्यांचा जुना नांगर घेतो आणि त्यांना पॉप्युलरचा PSW पॉप्युलरचा ओरिजिनल नांगर देतो. तर त्यांना आपण ओरिजिनल नांगर दिल्याच्या नंतर जो काय आपल्याकडं त्यांचा जुना सेकंड नांगर राहतो, तर आपण त्या नांगराची व्यवस्थित ट्रायल घेऊन त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे, कसं आहे असं बघून त्याला आपण रिपेअर करतो, व्यवस्थित त्याचं काम करतो आणि परत आपण तो कस्टमरसाठी विक्रीला उपलब्ध करून देतो. तर मित्रांनो, आपल्याकडे भरपूर प्रमाणात स्टॉक असतो, कधी जादा कधी कमी होतो. तर मित्रांनो, आता सध्याला आपल्याकडे 14 इंची आणि 11 इंचीचा स्टॉक आहे. तर आता आहे 11 इंची आणि हा नांगर एकदम ओके झालेला आहे. तर दाखवू नांगर दाखवू. हे नांगराचे पूर्णपणे शेरपट्ट्या, चिमण्या कावळ्या वगैरे ओके आहे, सगळे व्यवस्थित आहे. हा नांगर फक्त अगदी 6 महिने वापरलेला आहे, कारण कस्टमरचं सबसिडीमध्ये नाव आल्यामुळे त्यांनी एक्सचेंज नांगर केलेला आहे आणि त्यांना आपण पॉप्युलरचा दिला आणि त्यांच्याकडून घेतलेला आहे. नांगर एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आणि टकाटक आहे, म्हणजे पूर्णपणे कडक कंडिशनमध्ये. नांगरामध्ये कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही. आपण कस्टमरला देताना नांगर हा ट्रायल घेऊन देतो, त्याच्यामुळं कस्टमरनी समोर यायचं. तर मित्रांनो, याच्यामध्ये ही शेरपट्टी बघा पूर्णपणे टाईट आहे, म्हणजे पूर्णपणे आहे, अगदी नॉर्मल काहीतरी घातलेली MM मध्ये. फक्त ह्या काय पारी आहे, पारीचे थोडेसे शेंडे गेल्यामुळे आपण हे गॅस कटिंग वरती शेंडे मारून घेतले. त्याचबरोबर मांडी वगैरे सगळे व्यवस्थित आहे, नांगराचं बाकी सगळे याची फिटिंग वगैरे बघा व्यवस्थित आहे, हा हँडल वगैरे व्यवस्थित. तर मित्रांनो, याच्यामध्ये काय आहे, फक्त नॉर्मलचं थोडेसे फक्त इथं नॉर्मल घातलेलं आहे चिमण्या कावळ्याला, कारण त्यांनी एक 6 महिने वापरलेला आहे. तर त्याच्यानंतर मित्रांनो, हा नांगर चांगल्या कंडिशनमध्ये आहे आणि हा नांगर जर कोणा शेतकरी मित्रांना घ्यायचा असेल, हा नांगरासाठी ट्रॅक्टर हा 27 HP पासून पुढे 11 27 पासून पुढे हा 32 HP पर्यंत तुम्ही नांगर वापरू शकतात. आणि याच्यासाठी टायर साईज ही तुमची 8 पासून 8 9 हा आहे 14 इंची नांगर आणि हा पूर्णपणे चालू कंडिशन मध्ये टकाटक चांगला आहे. आपण याचं टोटल पूर्ण काम केलेलं आहे. तर याच्यामध्ये काम काय केलं 14 इंची मध्ये, आपण यांना ही शेरपट्टी नवीन टाकलेली आहे. कॅमेरामॅन शेरपट्टी दाखवा पाठीमागून.
हा पूर्णपणे शेरपट्टी आपण त्याला नवीन दिलेली आहे. त्याचबरोबर पंखे, हे जे पंखे फॅन आहे हे नवीन टाकलेले आहे. ह्या सपोर्ट पट्ट्या पण नवीन टाकून दिलेल्या आहे. त्याचबरोबर ह्या चारही पण शेरपट्ट्या चिमण्या कावळ्या नवीन आहेत, दाखवू ना पूर्ण फिरून. तर हा नांगर विक्रीसाठी उपलब्ध आहे आणि नांगर एकदम चांगल्या कंडिशन मध्ये आहे, एकदम नवीन नांगराची बरोबरी करेल. आणि आपण नांगर हा रिपेअर केल्याच्या नंतर पूर्णपणे त्याची जमिनीमध्ये नेऊन म्हणजे ट्रायल घेतो आपण ट्रॅक्टरला जोडून आणि मग विक्रीसाठी उपलब्ध करून देतो. जर कोणाला हा 14 इंची नांगर खरेदी करायचा असेल तर त्यांनी संपर्क करा 9881751448 हा मोबाईल नंबर आहे. आणि मित्रांनो त्याचबरोबर अजून आपल्याकडं रोटावेटर आहे शक्तिमानचा, तर तो तुम्हाला दाखवतो. कट कर. याची ब्लेड आहे 42 ब्लेड आणि हा रोटा पण सेकंड आलेला आहे आणि हा विक्रीसाठी उपलब्ध आहे. आपण कस्टमरला एक्सचेंज ऑफर देऊन त्यांना आपण आपला रोटा दिला आणि त्यांचा हा सेकंड रोटा घेतला आहे. तर रोट्याचं कंडिशन बघून घ्या. रोट्याचं कंडिशन चांगलं आहे, फक्त थोडंसं पावसामध्ये राहिल्यामुळं जास्त यूज न झाल्यामुळं याचे पापुद्रे हे गेलेले आहेत याचे आणि कलरचे पापुद्रे निघलेले आहेत. खाली ब्लेड बघून घ्या, ब्लेड दाखव पूर्ण दाखव पाठीमागून. तर हा रोटा शक्तिमानचा आहे, शॉफ्ट वगैरे बाकी सगळे याचे फक्त जागजागी स्पॉट कलरचे स्पॉट पडलेले, बाकी चांगला आहे आणि हा पण विक्रीसाठी उपलब्ध आहे. जर बाकी पंखे म्हणजे याची जी काय साईडची फळी वगैरे व्यवस्थित आहे आणि ब्लेडची थोडीशी सेटिंग ही कस्टमरने चेंज केली होती, कारण त्यांचा हा ट्रॅक्टरला रोटा जड जात होता. त्यांचा ट्रॅक्टर हा एक 45 HPचा होता आणि हा ब्लेड 39 साईज होते. बाकी सगळं चालू कंडिशन आहे. याचं फक्त तुम्हाला रोटा घेताना फक्त ऑइल थोडंसं चेंज करायचं, बाकी काहीच नाही. बाकी सगळं आणि पाहिजे असेल तर तुम्ही ब्लेड चेंज करू शकतात, नवीन ब्लेड टाकू शकतात, नाही तर मग आहे या कंडिशन मध्ये चालू आहे. अशीच तुम्हाला ट्रॅक्टर विषयी लागणाऱ्या सर्व प्रकारच्या नवीन अवजारं आणि जुन्या अवजाराची माहिती मिळवण्यासाठी किंवा खरेदीसाठी मला कॉन्टॅक्ट करू शकतात. तर मित्रांनो माझ्याकडे काय मिळतं, ट्रॅक्टरसाठी लागणारे सर्व प्रकारचे PSW पॉप्युलरचे नांगर, भूमी ॲग्रो कंपनीचे पेरणी यंत्र आणि इतर प्रकारचे सगळेच अवजारं. तर मित्रांनो माझ्याकडे सध्या मी मल्चिंग पण उपलब्ध केलेलं आहे, पेपर मल्चिंग. जर ते कोणाला लागत असेल तरी मला कॉन्टॅक्ट करू शकतात. आणि मी एक डेमोचा व्हिडिओ पण टाकलेला आहे, कारण मी 2 मल्चिंग दिल्याच्या नंतर त्याचे डेमो बनवून एक युट्यूबला व्हिडिओ टाकलेला आहे. तर ते लिंकमध्ये मी तुम्हाला लिंक देतो, त्याच्यामध्ये जा.